खडी क्रशरच्या सुरुंगाच्या हादऱ्याने खानाव गाव आदिवासी वाडी हादरली. नुकसान भरपाई द्या तसेच संबंधितांवर कारवाई करा, ग्रामस्थांची मागणी. खानाव गावाजवळील खडी क्रशरवर गेल्या तीन दिवसापासून रात्रीच्या वेळेत सुरुंग लावले जात आहेत. सुरुंगाच्या हादऱ्याने खानाव गाव आदिवासी वाडी हादरली असून अनेक घरांच्या भिंतींना तडे गेले, खिडक्यांच्या काचा फुटल्या तसेच घराच्या लाद्या टाईल्स निघाल्याने लाखोचे नुकसान झाले आहे. क्रशर मालक यांच्यावर कारवाई करीत नुकसान भरपाई द्या अशी मागणी नुकसानग्रस्त ग्रामस्थांनी केली आहे. खानाव गावच्या काही अंतरावर भाई शिंदे, आप्पा शिंदे यांची खडी क्रशर आहे. खडी क्रशरवर गेल्या तीन दिवसापासून रात्री किंवा पहाटेच्या वेळेत सुरुंग लावून दगड फोडण्याचे काम राजरोसपणे सुरू आहे. ही खडी आणि ग्रीड गोदरेज आणि गावाजवळील पुलाच्या कामासाठी वापरली जाते. खडी क्रशरच्या सुरुंगामुळे गावात मोठे नुकसान होत असल्याने कमी तीव्रतेचे सुरुंग लावण्याची विनंती ग्रामसभेत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीचे सदस्य आप्पा शिंदे यांच्याकडे केली होती. मात्र शिंदे बंधूंनी नियम धाब्यावर बसवत गेल्या तीन दिवसापासून रात्रीच्या वेळेत सुरुंग लावले. या सुरुंगाच्या हादऱ्याने खानाव गाव आदिवासी वाडी हादरली असून गोरगरीब आदिवासी बांधवांचे मोठे नुकसान झाले आहे. खडी क्रशरच्या सुरुंगामुळे गावात खूप मोठे नुकसान होत असल्याने कमी तीव्रतेचे सुरुंग लावण्याची विनंती तीन महिन्यापूर्वीच ग्रामसभेत ग्रामपंचायतीचे सदस्य आप्पा शिंदे यांच्याकडे केली होती. तरीसुद्धा त्यांनी सुरुंग लावल्याने नागरिकांचे खूप मोठे नुकसान झाल्याचे सरपंच गीता वाघमारे व उपसरपंच मंगेश पाटील यांनी सांगितले.
ग्रामपंचायत सरपंच बोलते. गेल्या तीन चार दिवसात जाम मोठे ब्लास्टिंग झालेले आहेत. घराला तडे गेलेले आहेत खानावाडीत गावात. आणि आमच्या गेले ग्रामसभेला आम्ही सांगितलं होतं त्याला, ते ब्लास्टिंग करू नका, ते त्यांनी केलेले आहेत, तर ती बंद करावी ही विनंती आमची. आप्पा शिंदेला सांगितलं होतं, तर त्यांनी बंद केले नाही ना, ब्लास्टिंग केलेली आहे, तर घराला तडे गेलेले आहेत, त्यांनी बंद करावी ही विनंती.
मी खानाव गावातील उपसरपंच. अ, काही दिवसापूर्वी अ, काल दरम्यान अ, दोन ब्लास्टिंगचे हादरे बसलेले आहेत. त्यामध्ये गावातील अशी तक्रार आहे की अ, घराचे टाईल्स वगैरे काही पडलेले आहेत, घरांना चिरा वगैरे गेलेले आहेत. तर मागील अ, मासिक सभेला त्यांना आम्ही अल्टिमेट केलेलं होतं की अ, सौम्यप्रमाणे तुम्ही ब्लास्टिंगचा हे करावे, पण जे काही ब्लास्टिंगचे हादरे आहेत हे अतिशय अत घातक आहेत. त्यासाठी त्यांनी ह्याविषयी जराशी कायदेशीर अ, कारवाई किंवा अ, याची चौकशी व्हावी.
खडी क्रशरच्या सुरुंगाच्या हादऱ्याने माझ्या घराचे नुकसान होत असल्याचे ग्रामसभेत सांगितले होते. तरीही सुरुंग लावल्यामुळे माझ्या घराचे खूप मोठे नुकसान झाले आहे. मी एक विधवा स्त्री आहे. मला रोजगार नाही. आता मला नुकसान भरपाई देणार कोण, असा सवाल ज्योती पाटील यांनी केला आहे.
आणि ग्रामसभेमध्ये मी हा जो विषय घेतला की घराला तडे वगैरे गेले, ब्लास्टिंग होते, त्याच्यामुळे तडे गेले. आता याचा का भरपाई कोण देणार? मी विधवा स्त्री आहे, माझा करता कोण नाही, मी एकटीच करणारी नाही घरात. त्याच्यामुळे आता भरपाईचा खर्च कोण देणार? आता मागे सांगितलं, पुन्हा त्यांनी आता दोन दिवसापूर्वी पुन्हा केला तसाच ब्लास्टिंगचे, त्याच्यामुळे जास्त काचा वगैरे आमचे हे झाले, तुटल्यात, लाद्या फुटल्यात, त्याचा आता भरपाई कोण देणार?
खालापूर तालुक्यातील खडी क्रशरवर कारवाई झाली तेव्हापासून भाई शिंदे यांची खडी मशीन बंद आहे. परंतु त्यांनी खडी मशीनजवळ खड्डा करून पुन्हा सुरुंग लावल्याने आदिवासी वाडीतील घरांचे प्रचंड नुकसान झाले आहे. याविरोधात आता कायदेशीर लढाई करणार असल्याचे ग्रामस्थ भूषण पाटील यांनी सांगितले आहे.
गेल्या मागच्या अ, ग्रामपंचायतीच्या जेव्हा ग्रामसभा झाली त्याच्यामध्ये आम्ही जे भाई शिंदे आणि आप्पा शिंदे हे क्वारीवरती जे ब्लास्ट करतात त्या संदर्भात आम्ही आप्पा शिंदे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत त्यांना आधी सूचना दिली की तुम्ही जे ब्लास्ट करता ते योग्य नाहीत, कारण की खानाव गावातील तसेच खानाव आदिवासी वाडी या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी त्यांना आम्ही सूचना दिली तरी वारंवार हे हादरे तीन महिन्यात ब- बसतच राहिले. कारण ऑलरेडी मला असं वाटतं खालापूरच्या जेवढ्या क- क्वाऱ्या चालू आहेत त्याच्यामध्ये फॉरेस्टने मला असं वाटतं निर् निर्बंध लावलेले आहेत, त्याच्यामुळे त्या क्वारी बंद आहेत. तर ती त्यांची क्वारी जी मेन क्वारी आहे भाई शिंदेची ती बंद आहे आणि त्याच्या खाली त्यांनी मोठ्या प्रमाणात असा खड्डा आता अ, माझ्या निदर्शनात जर का तुम्ही आदिवासी वाडीवरती चढलात तर तिथून तो खड्डा दिसतो, जो मोठा खड्डा त्यांनी केलेला आहे, तर तो ब्लास्ट मोठ्या प्रमाणात होऊन खानाव गावातील घरे आणि त्याचप्रमाणे आदिवासी वाडीवरती घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करेन की त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी.
Bureau report, news forty six Raigad, Khalapur.